नाव श्रद्धा शिवराम डोंगरे. माझ्या शाळेचे नाव पी एम श्री केंद्रीय प्राथमिक शाळा आटकळी. मा मी आता सहावी वर्गात शिकते. पाठाचे नाव आहे वि- सजीवांतील विविधता आणि वर्गीकरण. व मी तुम्हाला सगळ्यात सर्वात प- अगोदर सांगणार आहे स्वयंपोषी म- वनस्पती म्हणजे काय आणि परपोषी वनस्पती म्हणजे काय. स्वयंपोषी वनस्प वनस्पती म्हणजे जे वनस्पती स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात त्या वनस्पतींना स्वयंपोषी वनस्पती असे म्हणतात. उदाहरणार्थ जास्वंद आणि डा- डाळिंब. आणि नंतर आहे परपोषी वनस्पती. परपोषी वनस्पती म्हणजे जे वनस्पती दुसऱ्या वनस्पतीवर अवलंबून असतात, दुसऱ्या वनस्पतींच्या आधारे आपले अन्न निर्मिती करतात, त्यांना अ, स- परपोषी वनस्पती असे म्हणतात. उदाहरणार्थ अमरवेल आणि बांडगुळ. आता मी तुम्हाला सांगणार आहे वनस्पतींची रचना. वनस्पतींची रचना अ, प्रामुख्याने दोन भागांमध्ये होते, जमिनीच्या वरी आणि जमिनीच्या खालती. आता जमिनीच्या खालती हे आहे मूळ. मूळ मूळ हे जमिनी मूळ हे जमिनीला घट्ट धरून ठेवते व वनस्पतीला आधार देते. जमीन व म- वन- जमिनी जमिनीखालील पाण्याचे व पोषक तत्वाचे शोषण व वहन करणे ही मुळाची मुख्य कार्य आहेत. गाजर व गाजर मुळा व गाजर मुळा यांमध्ये मूळ अन्नसाठा करण्याचेही काम क- मूळ अन्नसाठा करण्याचेही काम करते मूळ. मुळाचे दोन प्रकार आहेत, तंतु मूळ व सोट मूळ. यानं- यानंतर आहे खोड. खोड हे वनस्पत वनस्पतीची उंची व आकार खोडावर अवलंबून असते. खोड हे वनस्पतीला आधार देत खोड हे वनस्पतीला आधार देते. त्याशिवाय वनस्पतीमध्ये अन्न निर्मिती, अन्नवहन व अन्नसाठा करण्याचेही कार्य व अन्नवहन अन्न अन्नसाठा करण्याचेही कार्य वनस्पती अ, खोड करते. अजून खोड हे वन खो व त्याशिवाय खोड कोणत्या कोणत्या वनस्पतींना खोड हे पुनरुत्पादनाचेही कार्य करते. खोड खो याशिवाय खोड वनस्पतीच्या इतर भागांनाही आधार देते. यानंतर आहे यानंतर आहे पान. पान हे पसरट किंवा आखूड असते. अन्न निर्मितीमध्ये पानाची महत्त्वाची भूमिका आहे. त्याशिवाय पानाचे दोन प्रकार असतात, सं- संयुक्त पा नाही संयुक्त पान व साधे पान. यानंतर आहे यानंतर आहे फूल.
मॅडम, पैसे काय?
यानंतर आहे फूल. फूल हे वन फूल हा वनस्पतीचा आकर्षक भाग आहे. त्याशिवाय फूल लांब व लांब किंवा आखूड देठाने अ, वनस्पतीच्या खोडाला जोड वनस्पतीच्या खोडाला जोडलेले असते. फुलाला विशिष्ट रंग व आकार असतो. फूल हे फुलाला विशिष्ट रंग किंवा आकार असतो. फूल हे व हे आहे फळ. फळ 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 वेगवेगळ्या प्रकारची असतात. फळांमध्ये एक किंवा फळ वेगवेगळ्या प्रकारची असतात. फळांमध्ये एक एक किंवा एकापेक्षा अधिक बिया असतात. उदाहरणार्थ हा आहे जांभ हा आहे जांभूळ फळ. या फळामध्ये एक बी असते आणि हा आहे टो- टोमॅटो या फळामध्ये अनेक बिया असतात. या फळामध्ये अनेक बिया असतात आणि याशिवाय वट इ- वट हा आहे वटाणा. वटाणा आणि घेवडा या या वटाणा आणि घेवडा या ह्या शेंगा सुद्धा फळे फळेच आहेत. धन्यवाद.
Very good.